आज आपण भेंडी बनवणार आहे, त्यासाठी इथे तेल टाकून घेते कढईमध्ये. पाहू शकता भेंडीसाठी साहित्य इथे कच्चे टोमॅटो 2 चिरून घेतले मोठे, मिरच्या चिरून घेतल्यात हिरव्या आणि भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे कट करून. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात कट केलेली मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची थोडीशी परतून द्यायची आणि मिरची थोडीशी परतली की त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो यासाठी टाकायचे की टोमॅटो टाकले तर थोडासा टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो आणि त्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. तुमच्याकडे लाल टोमॅटो असेल तर ते टाकू शकता, माझ्याकडे लाल नव्हती तर मी हिरवी टाकली तरी चालते. आता टोमॅटो चांगली परतून घ्यायची मऊ होतपर्यंत. टोमॅटो थोडीशी परतून झाली की गॅस थोडा कमी करायचे आणि त्यात आपण भेंडी टाकून घेऊ. आता कमी केल्यावर काय होतं की भेंडी आपली झाकण ठेवल्याच्या नंतर खाली लागत नाही आणि व्यवस्थित शिजते वाफेवर. आता मिक्स करून घेऊ चांगलं.
आता ह्याच्यात मीठ टाकून घेते मी. पाणी टाकायची गरज नाही लागत भेंडीला. कमी गॅसवर लगेच शिजते अगदी 5 ते 10 मिनिटात. आणि अशा पद्धतीने भेंडी नक्की करून एकदा पहा, खूप छान होते आणि अजिबात चिकट होत नाही. आता अशा पद्धतीने मिक्स केले आणि कमी गॅस करून ठेवलाय. आणि यावरून आता जे शेंगदाण्याचा कूट केला होता ना ते टाकून घ्यायचं आहे. आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्याच्या नंतर हलवायचं नाही, मिक्स नाही करायचा कूट, म्हणजे त्याने काय होणार आहे, भेंडी खाली लागणार नाही आणि कुठेही कच्चा राहणार नाही. तर आता हे असं झाकून ठेवायचे 5 ते 10 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपण शिजवून द्यायचे. 10 मिनटे कमी गॅसवर भेंडी शिजवून घेतलेली आहे आणि आता पाहू आपण. आता हे मिक्स करून घेते मी. पाहू शकता भेंडी मस्त मऊ शिजलेली आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात कमी गॅसवर मस्त झाली. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्यासारखी रेसिपी नक्की करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी नक्की बनवून पहा. तर धन्यवाद.